नमस्कार मित्रांनो, Minal & Bharat vlog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चाललेलो आहोत सुरजच्या हळदीला. मिनलची पण तयारी झालेली आहे. सिम्बा आमचा झोपलेला आहे आणि मनू आणि अंकुर आहे आमच्यासोबत. चला, आता आम्ही जासईला पोचलेलो आहोत. जाम लेट झाला मला, कामावर नाही आला, त्याच्यामुळं लेट चालू. सकाळपासून गेलो नाही, आता चाललो संध्याकाळी हळदीला डायरेक्ट. तर सिम्बा पण आमचा उठलेला आहे.
आता आम्ही पोचलेलो आहोत हॉलमध्ये. आमचा सिम्बा आत्तापासूनच मोबाईल मध्ये लागतोय.
आता आम्ही वालला पोचलेलो आहोत आणि आमचा सिम्बा फुल फॉर्ममध्ये आणि मिनल पण फुल नटलेली आहे. चला दाखवतो तुम्हाला मांडव आमच्या इथले कसे असतात ते.
आता आम्ही चाललेलो आहोत वरातीमध्ये नाचायला सूरज भाऊच्या. ही आमच्या ताई.
आता आम्ही बसलेलो आहोत. वरात तर गेलेली आहे, आता सगळी चालली जेवायला. आम्ही पण चाललो. माझं जेवण झालेलं आहे. आता आम्ही चाललोय. सिम्बाला झोप आली तर सूरज भाऊंच्या घरी जाऊन झोपवते. मी आता आलोय सिम्बाला झोपवायला. चिक्कार वैतागलाय तो, त्याला जरा झोपवते. आता आम्ही आलेलो आहोत त्यांच्या घरात आणि ते फोटोशूट चाललेलं आहे. आमच्या ताई व्हिडिओ काढतात. ताईला तर खूपच हौस आहे नाचायचे वगैरे. त्या तर गावात पण खूप ना नुसते पबजी, दिवसभर तर पबजीच खेळत असते. आणि कौशिकला तर क्रिकेट तर आवडतोयच, पण पबजी जास्त आवडतोय. कौशिक हाय कर. हाय बघ, तो बघ चिंबो. ये, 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 ये. पकड त्याला, पकड. आता आम्ही चाललेलो आहोत नाचायला. बघूया. चालू.
आता आम्ही निघणार आहोत. 12 वाजायला आले इथे. 12 वाजता मांडव बंद होतात. आता आम्ही बसलो सगळीजण. हाय करा, हाय करा. सगळीजण बसलेलो आहोत. आता 5-10 मिनिटात आम्ही निघू. तर इथं काय नाही आता. चला, आता आम्ही निघालो आहोत घरी जायला. निघालेलो आहोत घरी जायला. खूप नाचलो, जाम दमलोय. आता चाललोय घरी जायला.
उद्या परत यायचं आहे. चला, जातोय घरी.
चला मित्रांनो, आता आम्ही आलो घरी. सिम्बा पण जाम कंटाळलेलं आहे, झोप आलेली आहे. नुसतं बघते मिनलकडं कधीपासून. आणि मम्मी पण आमची आलेली आहे आणि आम्ही पण आलेलो. आता वाजले 2, जाम कंटाळलोय, मांडवाशी आलोय. ठीक आहे, चला. आणि मम्मी बाबूची नजर उठत आहे. बाबू आमचा फुल फॉर्मला. चला, आम्ही झालो आता घरात. मित्रांनो, आता आम्ही आलेलो घरी मांडवाशी, सुरजच्या मांडवाशी. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा.
शेअर करा,
आमचा सिम्बा फुल फॉर्मला आहे. चला.